नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी उबाठा शिवसेनेचा यवतमाळ येथील तहसील कार्यालयावर बेधडक मोर्चा. मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी उबाठा शिवसेनेचा यवतमाळ येथील तहसील कार्यालयावर मोर्चा धडकला. ह्या वर्षी महाराष्ट्रासहित यवतमाळ जिल्ह्यात पावसाने थैमान घातले असून अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली असल्याने शेतातील पिकांचे अतोनात नुकसान झाले असल्याने शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात सापडला आहे. त्यातच सोयाबीन पिकाला 3500 ते 4000पर्यंत भाव असल्यामुळे बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे कार्यकर्ते व शेतकरी यवतमाळ येथील तहसील कार्यालयाच्या पटांगणात फसव्यापैकीची होळी करून झुणका भाकर खाऊन काळी दिवाळी मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता काळी दिवाळी करण्यात आली. यावेळी किशोर इंगळे, संतोष ढवळे, सागरताई पुरी व अनेक शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित असून शेतकऱ्यांचा सुद्धा मोठा सहभाग होता.
नाही, आत्महत्या करू नका, लक्षात ठेवा. वेळ प्रसंगी सत्ताधाऱ्या आमदाराची, खासदाराची, मंत्र्याची मान कापा, परंतु आत्महत्या करू नका. हे उत्तर आपल्याला एकत्र यायला लागणार आहे, एकत्र येऊन लढा द्यायला लागणार आहे. आज आपण तहसील कार्यालयात आलो आहे, तहसीलचं गेट बंद आहे, इथे कोणी कोणी नाही आहे. मला मान्य आहे का आपला आवाज तिथपर्यंत पोहोचणार, पण आपल्याला हे करायला लागणार आहे, सुरुवात करायला लागणार आहे. निश्चितच या ठिकाणी दुसरे जे कास्तकार, आपले तरुण कास्तकार.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
शेतमजूर. आज शेतकऱ्यावरती वाईट परिस्थिती आलेली आहे. शेतकरी संकटात आहे, दुःखामध्ये आहे. बिचाऱ्याच्या घरचे दिवा लावाले तेल नाही आहे, एवढी वाईट परिस्थिती नाही का शेतकऱ्याची आलेली आहे. पेरणं केलं, सोयाबीन कोमात गेलं. सोयाबीन मी तर सोंगलंच नाही, मला सोंगायला भेटलं नाही, एवढं टोंगं टोंगं पाणी वावरात आहे. एवढी वाईट परिस्थिती आली. माझा कास्तकार शेतामध्ये जातो, शेतामध्ये गेला, भर पाण्यामध्ये उभा राहिला, आबायाकडे पाहिलं, जोऱ्यानं बोंबलला, अरे समजू नको ढगारे साधे सुधे बियाणे, समजू नको ढगारे साधे सुधे बियाणे, मी पेरले पिलांच्या चोचीमधील दाणे. अरे उघडा पडेल.